नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे एका टेकडीवरचा एक भयंकर प्रसंग. कथेचे मूळ नाव आहे चकवा. कथेचे लेखक आहेत तेजस भातकुलकर. कथेला आता सुरुवात करू. नमस्कार, माझं नाव समीर. बऱ्याच वर्षांनी मी आज ह्या ठिकाणी येऊन पोचलो होतो आणि आज इतक्या वर्षांनी एवढा चढ चढून जाताना मी खूप दमून गेलो होतो. मला बरीच धाप लागली होती. पश्चिमेला सूर्य मावळतीला आला होता आणि केशरी पिवळ्या आकाशात निळ्या करड्या ढगांच्या गर्दीत तो विसावला होता. तरीही दिसेल एवढा उजेड होताच. वर चढताना मी मध्ये दोन जागांवर थांबून जरा दमही घेतला होता. तिथे थोडा वेळ थांबलो आणि पुन्हा झपाझप पावले टाकत आता इथवर आलो होतो. मागील दोन तीन वर्षात हनुमान गडावर येणं झालंच नव्हतं. खालून चढतानाच आमूलाग्र बदल जाणवत होता. वर चढायला जो डांबरी रस्ता केला होता तो आता बराच खडबडीत झाला होता. मागील काही वर्षात झालेल्या वृक्षारोपणामुळे दुतर्फा लावलेली झाडे बरीच मोठी होऊन हातात हात घालून एका रांगेत उभ्या असलेल्या स्वयंसेवकांप्रमाणे स्वागताला उभी असल्यासारखी वाटत होती. पण झाडांच्या मध्ये वाढलेल्या चुकार झुडपांनी दाटीवाटी केलेली होती. त्यामुळे वर चढत जाताना जंगलातून वाट काढत गेल्यासारखं वाटत होतं. आमच्या लहानपणी हीच टेकडी रस्ता नसल्यानं चढायला अवघड होती. तेव्हा हा चढ चढून जाताना खूप मजा यायची. पण पुढे रस्ता झाला आणि वर वर्दळ वाढली. मी मात्र आज इतक्या दिवसांनंतर संध्याकाळी मिळालेला वेळ सत्करणी लावावा म्हणून प्रसन्नपणे चढत निघालो होतो. पण मधून मधून जाणवायला लागलं होतं की लहान असताना खडतर चढ असताना सुद्धा आपण किती झपाझप पावले टाकत एका दमात चढून जायचो आणि वर पोचल्यावर वरून आपल्या मागे पडलेल्या मित्रांना खिजवायचो. मागील दोन वर्षांपर्यंतही एवढा दम कधीही लागला नव्हता. पूर्वी ह्याच भागात राहत असल्याने बऱ्याचदा वर जाणं व्हायचं. आता अनेक वर्षात सराव नसल्याने चढायला अवघड जात असावं अशी मनाची समजूत घालत स्वतःलाच कसे बसे खेचत खेचत मी चढू लागलो होतो. अंग घामाझोकळ झालं होतं. श्वास भरून आला होता. एरवी ऐकू न येणारा श्वासांचा आवाज गतिमान झाला होता.
केसात जमा झालेल्या घामांचे थेंब कानामागून ओघळायला सुरुवात झाली होती. माथ्यावर भुवईतून आणि कल्ल्यांमधून जमा झालेल्या घामाला हातानेच पुसून मी हुश्य केलं. इथे वर आल्याबरोबर वाऱ्याचा झोत वाढला होता. घामाच्या ओलसरपणासोबतच वाहणाऱ्या वाऱ्यामुळे गार वाटायला लागलं होतं. आता जरा बरं वाटू लागलं होतं. फार गडद अंधार पडायच्या आत परत सुद्धा जायचं होतं. उजव्या हाताने वळून वर गेल्यावर हनुमानाचं एक मंदिर आहे, पण हल्ली तिथे फार गर्दी असते. डाव्या बाजूने गेल्यावर थोडी दूर आणखी एक टेकडी आहे, जी वनराईनी व्यापलेली आहे, पण तिथे जायला मन नको म्हणत होतं. मी आता जिथे उभा होतो तिथे अनेक युवक टोळक्या टोळक्याने मजा करत बसले होते, म्हणूनच इथे थांबायला नको वाटत होतं. मला जरा एकांत हवा होता. माझा पूर्वीचा रस्ता पुढे तारांनी बंद केलेला मला दिसत होता. त्या पलीकडे माझी पूर्वीची नेहमीची एकांतात बसायची जागा होती आणि मला एकदम भूतकाळ आठवला. कितीतरी वेळा आपण हा रस्ता तुडवत खाली उतरून थोड्या दूरवरच्या त्या टेकडीवर जाऊन बसायचो ना. जाऊया का आता पुन्हा? माझ्या मनात विचार चमकून गेला आणि मनाने लगेच कौल सुद्धा दिला. पण रस्ता पूर्वीसारखा राहिला नव्हता. त्या लावलेल्या तारांमधून अंग चोरून मी पलीकडे गेलो. वारा वेगानं वाहत होता. पायवाट तुडवत मी वेड्यासारखा झपाझप चालू लागलो. एकाएकी न जाणे ही कसली ऊर्जा माझ्या अंगात आली होती जी मला तिकडे ओढून नेत होती, मला कळत नव्हतं. झुडपांनाही न जुमानता मी भराभर निघालो. कसल्या तरी आवाजांचा भास मला होत होता. ते आवाज माझ्या मागून येत होते असं मला जाणवत होतं. मी वळून पाहिलं तर दूरवर ठिपक्यासारखे दिसणारे युवक हात हलवत ओरडत होते. अनाकलनीय होतं ते. ते काय सांगायचा प्रयत्न करत होते त्याचा मला काहीच अंदाज येत नव्हता. काळोख हळूहळू गडद व्हायला लागला होता. तशी मला पर्वा नव्हती, कारण परतीचा खालून जाणारा मार्गही मला माहीत होता. मला काहीही करून माझ्या त्या जुन्या जागेपर्यंत पोचायचंच होतं. माझ्या आतून कसलंसं बळ मला तिथे ओढून नेत होतं. मी भराभर पावले टाकत पुढे जात होतो आणि अगदी फरलांगभर अंतरावर मला झाडीने दाटलेली ती जागा दिसलीच. जमिनीपासून आठ दहा फुटांवर एकांवर एक दोन मोठे खडक होते. एक आडवा झोपलेला तर दुसरा त्यावर कोणीतरी बळेच ठेवलेला होता. त्याच्या बाजूलाच एक अवाढव्य पसरलेला वृक्ष होता. त्यामुळे तिथे जास्तच अंधारून आल्यासारखं वाटत होतं. मी वेग वाढवून कसाबसा त्या पाषाणावर जाऊन उभा राहिलो.
गार हवेच्या झोताने अंग शहारून गेलं होतं. दूरवर लुकलुकणारे दिवे दिसायला लागले होते. इथे एवढ्या दूर फक्त घोंगावणारा वारा होता आणि त्याच्या झोतामुळे झाडाझुडपांच्या पानांची गूढ सळसळ तेवढी ऐकू येत होती. वाऱ्याचा झोत एवढा होता की मी झाड पकडून ठेवलं नसतं तर मागे पडू शकलो असतो आणि पुढे खाली खोल दरी होती. काही वेळ मनाची तंद्री लागली होती. भान हरवून गेलं होतं. पूर्वी ह्याच जागेवर आपण किती वेळ बसलो होतो ना, तासन तास, माझ्या मनात विचार आला. माझा मित्र धनंजय आणि मी खूप वेळ गप्पा मारत बसायचो इथेच, ह्याच जागी. इथेच तर आम्ही एक दगड मांडून त्याचा हनुमान केला होता ना. ते सगळं काही एकदम आठवलं आणि मी भानावर आलो. वाढलेल्या गवताला मी भराभर बाजूला करून आमचा बालपणीचा तो देव शोधू लागलो, पण काही केल्या सुगावा लागत नव्हता. मी वेड्यासारखा बेभान होऊन गवत माती ढकलू लागलो. अचानक मी ढकलला गेलो. एक अतिगार स्पर्श होता तो. त्याने मला घट्ट पकडून वेगाच्या झोतानं फेकलं होतं. माझं डोकं झाडाच्या खोडावर आदळलं आणि मी खाली पडून घरंगळत जाणार तोच हाताला मोठा दगड लागला. मी त्याला घट्ट पकडून ठेवलं आणि मी एकदम भानावर आलो. अंधारून आलेल्या डोळ्यांसमोर शेंदूर उडालेली तीच ती मूर्ती होती. मी मूर्तीच्या साह्याने उभा झालो. मी थोडक्यात वाचलो होतो. मी पार हादरून गेलो होतो. मी आता जरा भानावर आलो. माझं लक्ष मागच्या टेकडीवर गेलं. मघाशी हात हलवणारी ती मुलं सांभाळून उतरत मला आवाज देत माझ्याच दिशेनं येत होती. मी परत जायला निघणार तोच मागून माझ्या खांद्यावर एक हात पडला. तो तोच थंडगार स्पर्श होता. मी झरकन मागे वळून पाहिलं. धनंजय, तू तू इथे कसा? मी आश्चर्यानं विचारलं. मी तुला न्यायला आलो आहे. चल, तुला योग्य रस्ता दाखवतो. त्याच्या आवाजात कमालीचा थंडपणा होता. त्याच्या डोळ्यांच्या पापण्याही लवत नव्हत्या. हा माझा मित्र धनंजय, पण हा असा कसा? माझ्या मनात विचार चमकून गेला. पण काही कळायच्या आत मी अपसूक त्याच्या मागे निघालो. तो पुढे आणि मी त्याच्या मागे मागे जात होतो. एका उंच टोकावर तो मला घेऊन आला. मी मागे वळून बघितलं तर मागून येणारी मुलं मला दिसत होती. ती मुलं हातवारे करत होती, पण ठार बहिरा झाल्यासारखं मला काहीच ऐकू येत नव्हतं. डोळ्यांवर जणू झापड होती. उंचावर फक्त मी आणि धनंजय होतो.
त्यानं माझा हात घट्ट पकडला आणि पुढे जाणार तोच वरच्या मंदिरात घंटा वाजली आणि मी एकदम भानावर आलो. माझं लक्ष खाली गेलं आणि माझ्या काळजात धस्स झालं. हे काय? त्याचे पाय उलटे होते. पुन्हा माझं लक्ष त्याच्यावर गेलं आणि बघतो तर काय, त्यानं डोळे फिरवले. तिथे केवळ काळ्या दोन पुतळ्या दिसत होत्या. घंटानाद सुरू झाला होता. आरतीचा अस्पष्ट आवाजही येत होता. कसे कोण जाणे, पण माझ्या तोंडून सुद्धा आरतीचे शब्द फुटले. मला आता ती मुलं धावत येताना स्पष्ट दिसत होती आणि मला त्यांचा आवाज आला, पळा पळा. आणि त्यांचे शब्द ऐकून मी वर उलट धावत सुटलो. ज्याला मी धनंजय समजत होतो आता ती आकृती काळी कुट्ट दिसायला लागली होती. तीही माझ्या मागे वेगानं धावत आली. पाय मुडपून मी एका खड्ड्यात पडलो. ती मुलं आता जवळ आली होती. आरतीचे आवाज सुद्धा आता स्पष्ट ऐकू येत होते. तसे चमत्कारिकपणे ती आकृती दूरवरच थांबली आणि मला काही समजायच्या आत माझ्या डोळ्यांपुढे ती अदृश्यही झाली. त्या पाचही मुलांनी मला बाहेर काढलं. ही तीच मुलं होती जी मला ओरडून तिकडे जाऊ नका म्हणून सांगत होती. पण माझ्यावर का कुणास ठाऊक काय जादू झाली होती. मी झपाटल्यासारखा निघालो होतो. मी जरा सावरल्यावर मुलं मला मंदिरात घेऊन गेली. प्यायला गार पाणी दिलं. जरा हायसं वाटल्यावर त्यांनी सांगितलं की ती जागा मागील तीन वर्षांपासून झपाटलेली आहे. तिथे जाणाऱ्या व्यक्तीला कोणत्याही रूपात ती आपल्या मागे घेऊन जाते आणि खोल दरीत ढकलून देते. ते सर्व मी डोळे विस्फारून फक्त ऐकतच राहिलो. ते ऐकून मी प्रचंड घाबरलो होतो. देवाच्या कृपेने आणि माझं नशीब बलवत्तर म्हणूनच कदाचित मी त्या जीव घेण्या चकव्यातून वाचलो होतो. पूर्णपणे सावरल्यावर मी देवाचं दर्शन घेतलं आणि मोठ्या संकटातून सोडवल्याबद्दल देवाचे मनापासून आभार मानून माझ्या परतीच्या प्रवासाला लागलो. मित्रांनो, ही लघुकथा तुम्हाला कशी वाटली ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका भयकथेसोबत. धन्यवाद. सबस्क्राईब करा AT Storyteller चॅनलला आणि बेल आयकन दाबून ऑलवर क्लिक करा आमचे व्हिडिओज सगळ्यात आधी बघण्यासाठी.